नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर यंदा शारदीय नवरात्र उत्सव जो आहे तर 22 सप्टेंबर वार सोमवार या दिवसापासून शारदीय नवरात्र चालू होणार आहे. तर या दिवशी दुर्गा देवीच्या नवरूपांची विविध रूपांची पूजा केली जाते. देवी दुर्गा ही हिंदू धर्मातील प्रमुख देवापैकी एक देवी म्हणून ओळखलं जाते. दुर्गा शक्ती, संरक्षण, मातृत्व, युद्धे आणि विनाश यांच्याशी संबंधित आहे. तर असं म्हटलं जाते की दुर्गा देवीचे नवरूपे आहेत आणि हिंदू धर्मामध्ये प्रत्येक पूजेमध्ये तिला अत्यंत पूजनीय पहिलं प्रथम स्थान दिलं गेलेलं आहे. हिंदू धर्मातील काही पंथामध्ये जसे की शक्ती आणि शिव यांच्या अनुयामध्ये दुर्गा ही एकच देवता म्हटली गेलेली आहे. म्हणून या दिवशी राक्षस राजा महिषासुराशी 9 दिवसाच्या युद्धादरम्यान देवीच्या नवरूपांना दुर्गेचं नऊ चरण म्हटलं गेलेलं आहे. शेवटचा आणि 10वा दिवस होता जेव्हा महिषासुराचा देवी दुर्गेने वध केला होता आणि हिंदू धर्मात विजयादशमी या दिवशी साजरी केली जाते. म्हणून या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे, काही सेवा करायची आहे. मग या नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी, शारदीय नवरात्रीमध्ये पहिल्याच दिवशी आपल्याला सप्तधान्य कोणते घ्यायचे आहेत व या दिवशी माती घेत असताना कशा पद्धतीने घ्यायचे आहे, त्याचबरोबर जर तुमचं धान्य पिवळं पडत असेल, कुजत असेल किंवा पोकळ होत असेल तुमचं धान्य, तर ते धान्य कशा पद्धतीने घ्यायचे आहे आणि तुमचं हिरवगार जे घट आहे तो व्यवस्थित येण्यासाठी किंवा दाडसर येण्यासाठी काय उपाय करावे. तर घट बसवत असताना तो चांगला उगवत नाही किंवा बुरशी लागते, पिवळा पडतो, धान्य कुजत असते, तर दाडसर हिरवा गार घट उगवण्याकरिता काही टिप्स तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर या दिवशी कोणत्या रंगाची साडी परिधान केलेली आहे आणि नवरंग कोणते आहेत, त्याचबरोबर या नवदुर्गेचे नाव काय आहे, नवदुर्गा देवीचे रूपे कोणते आहेत, कोणत्या रंगाची साडी परिधान करावी आणि नवनैवेद्य आणि नवमाळी कोणते आहेत याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये जय महालक्ष्मी किंवा आपल्या कुलदेवतेचं नाव लिहायला विसरू नका. नवरात्रीमध्ये दुर्गादेवीची पूजा केल्याने आपल्या घरात सुख समृद्धी नांदत असते. घरात ऐश्वर, धन यामध्ये नेहमी बरकत होते. घरात अखंड लक्ष्मी नांदत असते. नवदुर्गेची पूजा केल्याने आपल्या जीवनातील जेवढे काही अडथळे आहेत ते दूर होतात. या दिवसामध्ये जेवढी दुर्गादेवीची सेवा किंवा दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं संपूर्ण पारायण जर तुम्ही केलं तर दुर्गादेवीचा आशीर्वाद लाभत असतो. आपल्या जीवनात जेवढे आपण कर्म केलेले आहे किंवा पाप केलेले आहे त्याचं पुण्यफळ जे आहे ते पुण्यात आपल्याला प्राप्त होत असते आणि जीवनातील जेवढे काही दोष आहे, संकट आहे, अडचणी आहे, ह्या दूर होत असतात. असं म्हटलं जाते की दुर्गा देवीची सेवा, आराधना आणि जप किंवा ध्यान केल्याने आपल्या प्रत्येक कामात यश मिळत असते. आपल्या जीवनात जेव्हा कर्ज जास्त होते किंवा कोणत्याही कामामध्ये मन लागत नाही किंवा मुलाची चांगली प्रगती होत नाही, मुलाला चांगली नोकरी लागावी, त्याचबरोबर घराची, मुलाची, पतीची प्रगती जी आहे ती कोणत्याही क्षेत्रामध्ये व्हावी, त्यासाठी दुर्गादेवीची या नवरात्रीमध्ये पूजा केली जाते. तर हिंदू संस्कृतीत वर्षातून हा 4 वेळा नवरात्र उत्सव येत असतो, साजरा केला जातो. तर त्यामध्ये माघा नवरात्री, चैत्र नवरात्री, आषाढ नवरात्री आणि शरद नवरात्री या 4 नवरात्री नावाने ओळखल्या जातात. सर्वात लोकप्रिय म्हणजे शरद नवरात्री आहे, ज्याला चैत्र नवरात्री आपण म्हणत असतो. तर आता पाहूयात की या दिवशी चांगलं दाडसर जे घट आहे ते येण्यासाठी, हिरवगार यावं यासाठी काय टिप्स आहे ते सांगणार आहे. तर पहा, या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, जी माती घेत आहात तुम्ही तर ती माती जी आहे तर ती काळी शेतातली माती तुम्हाला घेऊन यायची आहे. माती आणल्यानंतर काय करायचं आहे, याला सुकवायचं आहे. सुकवल्यानंतर व्यवस्थित आपल्याला यातील जे जाड जाड खडे आहे ते काढून घ्यायचे आहे. एक मोठी चाळणी घ्यायची आहे, जशी की आपण गव्हाची चाळणी घेतो तर तशी चाळणी आपल्याला घ्यायची आहे आणि आपल्याला हे माती जी आहे ती चाळून घ्यायची आहे. चाळून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये थोडे थोडे खडे जे आहे ते मिक्स करायचे आहे. तर खडे का मिक्स करायचे आहे, जेव्हा आपण यामध्ये धान्य टाकतो किंवा जेव्हा आपण पाणी टाकतो तर ते पाणी झिरण्यासाठी, माती एकमेकाला चिकट न होण्यासाठी दगडं टाकले जातात बारीक बारीक, म्हणून दगडं टाकायचे आहेत. त्याचबरोबर एक आपल्याला दुरडी जी आहे अशा पद्धतीची मी तुम्हाला फोटोमध्ये दाखवलेली आहे, अशा पद्धतीची तुम्ही दुरडी घेऊ शकता किंवा चाळणी घेतली तरीही चालेल. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, या चाळणीमध्ये किंवा जी तुम्ही दुरडी घेतलेली आहे तर त्या दुरडीवर सर्वात प्रथम आपल्याला माती टाकायची आहे, परत खडे टाकायचे आहे, परत माती टाकायची आहे, परत खडे टाकायचे आहे. अशा पद्धतीने आपल्याला मातीही टाकून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक मोठं ताट घ्यायचं आहे आणि ताटावर आपल्याला ही दुरडी ठेवायची आहे. त्यानंतर सप्तधान्य आपल्याला कोणते घ्यायचे आहे, तर सप्तधान्य गहू, ज्वारी, बाजरी, त्याचबरोबर हरभरे असेल, मूंग असेल, मोहरी असेल किंवा एखादं धान्य तुम्ही अजून यामध्ये घेऊ शकता. सप्तधान्य 7च घ्यायचे आहेत, म्हणून हे 7 धान्य तुम्हाला यामध्ये पेरण्यासाठी घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, माती थोडीशी काढून घ्यायची आहे आणि धान्य सर्व एकत्र करून टाकू शकता.
असंही केलं तरीही चालेल. आणि त्यावर माती टाकायची आहे, परत धान्य टाकायचं आहे, परत माती टाकायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे जे धान्य आहे या दुरडीमध्ये टाकायचे आहे, पेरायचे आहे. तर यामध्ये सर्वात महत्त्वाची वस्तू म्हणजे जे धने आहे ते घ्यायला विसरू नका, कारण धने जे आहे हे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. असं म्हटलं जाते की धने जेव्हा उगवले जातात तेव्हा घरामध्ये सुख समृद्धी नांदत असते. असं म्हटलं जाते की धने जे आहे हे आपल्या घरातील धन व पैसा घरामध्ये येण्यासाठी या धान्याचा वापर जे आहे ते लक्ष्मीपूजनातसुद्धा केले जाते, ज्यामुळे घरात पैसा हा खेळू लागत असतो. त्याचबरोबर आता पहा, आपण पाहूयात की नवदुर्गेचे 9 रूपे कोणते आहेत. तर पहा, पहिली जी आहे त्याचे शैलपुत्री आहे. ही हिमालयाची कन्या असल्याचे शैलपुत्री हे नाव प्राप्त झालेले आहे या देवीला. म्हणून या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, माळ जी आहे तर ती फुलांची अर्पण करायची आहे आणि या दिवशी या देवीला तुपापासून बनवलेले पदार्थ आपल्याला अर्पण करायचे आहे. तुपाचा शिरा तुम्ही बनवू शकता किंवा तुपाची एखादी खीर तुम्ही बनवू शकता. अशा पद्धतीने आपल्याला हा नैवेद्य शैलपुत्री देवीला पहिल्या दिवशी अर्पण करायचा आहे. त्याचबरोबर ब्रह्मचारिणी देवी, कठोर तपस्या करणारी देवी म्हटली गेलेली आहे. त्यानंतरची कुष्मांडा देवी, विश्वाच्या उत्पत्तीसाठी या देवीने अंड्यातून सृष्टी निर्माण केलेली आहे. त्यानंतरची पाचवी आहे स्कंदमाता, कार्तिकेयची आई आहे, जी आपल्या मुलास मांडीवर घेऊन बसत आहे. त्यानंतरची सहावी आहे कात्यायनी देवी, कात्यायन ऋषीच्या मुलीच्या स्वरूपात जन्म घेतलेली देवी म्हणून या देवीला कात्यायनी देवी म्हटलं जाते. त्यानंतर कालरात्री देवी आहे, ते म्हणजे काळ आणि मृत्यूच्या स्वरूपातून प्राप्त झालेली देवी म्हणून या देवीला कालरात्री देवी असं म्हटलं जातं. त्यानंतरची आठवी आहे महागौरी, अत्यंत तेजस्वी आणि शांत असलेले रूप असणारी. त्यानंतरची नववी आहे सिद्धदात्री देवी, सर्व प्रकारच्या सिद्धी देणारी आणि आपल्या जीवनात यश समृद्धी प्राप्त करून देणाऱ्या देवीला सिद्धरात्री देवी असं म्हटलं जाते. त्यानंतर पहा, या घटाला तुम्ही जेव्हा पाणी देत असता त्यावेळीमध्ये आपल्याला हाताने पाणी अशा पद्धतीने स्प्रे केल्यासारखं पाणी द्यायचं आहे किंवा तुम्ही एखादी बॉटल आणून त्यामध्ये पाणी टाकून शुद्ध जल जे आहे ते रोज अशा पद्धतीने तुम्ही शिंपडू शकता किंवा एखाद्या स्प्रेने तुम्ही पाणी शिंपडू शकता, ज्यामुळे जास्त पाणी जर या ज्या घटाला आहे तुम्ही दिलं तर जे घट आहे ते कुजू शकते, जे धान्य तुम्ही टाकलेले आहे ते खराब होऊ शकतात, पिवळसर पडू शकतात. म्हणून पाणी तुम्ही टाकत असताना दररोज पाणी आपल्याला एक ग्लास 3 वेळा टाकायचं आहे, ज्यामुळे जे पाणी आहे तर ते खाली जेवढं आहे तेवढंच ताटामध्ये राहील आणि बाकीचे जे पाणी आहे ते झाडाला पुरेल. म्हणून अशा पद्धतीने पाणी आपल्याला अर्पण करायचं आहे.
तर नवरात्रीचा शब्दासह अर्थ नवरात्री असा होतो. या नवरात्री अमावस्येच्या दुसऱ्या दिवसापासून किंवा अमावस्येपासून मोजल्या जातात. चंद्र आणि चक्रातील हे पहिले 9 दिवस स्त्रीलिंगी म्हटले जाते. देवीच्या स्त्रीलिंगी स्वरूपाचे प्रतिनिधित्व करणाऱ्या देवीसाठी हा विशेष काळ असतो. तर कथेनुसार राक्षस राजा महिषासुराशी झालेल्या 9 दिवसाच्या युद्धादरम्यान दुर्गाच्या 9 अवस्था 9 रूपांना म्हटल्या गेलेल्या आहेत, जिथे 10व्या दिवशी हिंदू धर्मात विजयदशमी म्हणून मोठ्या थाटामाटात या दिवशी साजरा केला जातो. तर या दिवशी नवदुर्गेच्या दुर्गादेवीच्या नवरूपांची पूजासोबतच पहिली शैलपुत्री या देवीची पूजा केली जाते. या दिवशी देवीच्या पूजेला नैवेद्य म्हणून शहाळ्याचे शारदा नैवेद्य अर्पण केला जातो. तुपापासून बनवलेले पदार्थ अर्पण केले जाते. पांढऱ्या रंगाची फुलाची माळ अर्पण केली जाते. तूप अर्पण केले जाते आणि तुपापासून पदार्थ बनवले जाते, जे सर्व आजारापासून मुक्तता देत असते आणि त्याला उत्तम आरोग्य लाभत असते. त्यानंतरची दुसरी आहे ब्रह्मचारिणी देवी. ब्रह्मचारिणी देवीला साखरेची खीर, साखरेचा गोड पदार्थ, शिरा असेल हा नैवेद्य अर्पण केला जातो. या दिवशीही फुलांची माळ अर्पण केली जाते. लाल रंगाची, पिवळ्या रंगाचे सफरचंद, त्याचबरोबर रबडी, बीट रूट हलवा, राजमा हे अर्पण केले जाते. यामुळे कुटुंबातील सदस्यांना दीर्घायुष्य लाभत असते. त्यानंतरची तिसऱ्या दिवशी देवी चंद्रघंटा देवीला मध अर्पण केले जाते. मधापासून बनवलेली खीर असेल किंवा एखादा गोड पदार्थ असेल तर तो अर्पण केला जातो. यामुळे शारीरिक दुःखापासून मुक्तताही मिळत असते. आणि दुधाची खीर, काजू बर्फी, खीर, पेढा, दूध आणि या दिवशीसुद्धा माता दुर्गा देवीला फुलाची माळ अर्पण केली जाते. त्यानंतरचा चौथा दिवस कुष्मांडा देवीला मालपुवा अर्पण केला जातो, जो तिच्या गोडवा आणि कृपेचे प्रतीक म्हणून ओळखले जाते. या दिवशी अननस, रवा हलवा किंवा बुंदीचे लाडू, मूगडाळ पिवळी, मिठी चावल, रसमलाई, मिठी चावल, रसमलाई, लिंबू, तांदूळ हे पदार्थ दाखवला जातो. यामुळे आनंद आणि तेज शक्ती आपल्याला प्रदान होत असते. त्यानंतरचा पाचवा दिवस स्कंदमाता या देवीला केळी अर्पण केली जातात, जो आरोग्याचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त करून देत असते. लौकी बर्फी, लौकीची खीर, हरभरा, सुंदर पालक, हिरवा हरभरा जो आहे तर याची भाजी बनवली जाते. सहावा दिवस कात्यायनी देवी या देवीला मध अर्पण केले जाते, म्हणजे तिच्या मधुरतेचे अनेक बुद्धीचे प्रतीक म्हणून ओळखले जाते. या दिवशी मधापासून बनवलेला गोड पदार्थ खीर अर्पण केली जाते. या देवीला बाजरीपासून बनवलेले हलवा असेल, बाजरी पुरी असेल किंवा भाकर असेल हा नैवेद्य दाखवला जातो.
त्याचबरोबर सातवा दिवस कात्यायनी देवी, या देवीला गुळाचा नैवेद्य, खीर पुरी हा नैवेद्य बनवला जातो. त्यामध्ये गूळ टाकलेला आहे असा नैवेद्य अर्पण केला जातो, जो वाईट शक्तीचा नाश करणारी म्हटले गेलेली आहे. ही अंधाराच्या मृत्यू आणणारी आणि अज्ञानाचा अंत दूर करणारी, हिला मोतीचूर, नारंगी लाडू, गाजर हलवा, राजगिरा लाडू, थालीपीठ, जलेबी हा पदार्थ अर्पण केला जातो. त्यानंतरचा आठवा दिवस महागौरी, या देवीला नारळ अर्पण केले जाते, जो तिच्या शुद्धतेचा आणि समृद्धीचे प्रतीक म्हणून ओळखले जाते. माता लक्ष्मीचं स्वरूप म्हटलं गेलेलं आहे, म्हणून या दिवशी नारळापासून बनवलेला पदार्थ लाडू, पेढा, चिक्की असे पदार्थ जे आहे गोड पदार्थ बनवून ठेवला जातो. अशा पद्धतीने घट जो आहे हा मांडला जातो. घटाला सहाव्या आणि सातव्या दिवशी जे तुळशीची माळ आहे ती अर्पण केली जाते. त्याचबरोबर जे नागलीचे पानं आहे ते आठव्या दिवशी अर्पण केले जाते. त्याचबरोबर या दिवसामध्ये काही माळा आहेत अशा पद्धतीने अर्पण केल्या जातात. म्हणून या दिवशी दुर्गा सप्तशतीचे पूर्ण पारायण त्रिकाल 9 दिवसामध्ये सकाळ, संध्याकाळ, दुपार या तिन्ही वेळेमध्ये त्रिकाल पूजा केली जाते. माता लक्ष्मीला अखंड दिवा लावून आपल्या कुलदेवतेचे स्मरण केले जाते. अखंड दिवा लावत असताना त्यामध्ये वेलची आणि आपल्याला थोडीशी लवंग जी आहे एक टाकायची आहे आणि या दिव्यामध्ये थोडंसं केशर देखील आपल्याला टाकायचं आहे, ज्यामुळे देवीचा आशीर्वाद प्राप्त होतो. जीवनातील जेवढे काही अडथळे आहेत ते दूर होतात. म्हणून दुर्गा देवीच्या दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं संपूर्ण पारायण तुम्ही सकाळी किंवा 1 वाजेपर्यंत किंवा संध्याकाळी 6 नंतर हा पाठ करू शकता. आणि आरती देखील आपल्याला प्रत्येक देवीची वेगवेगळी आहे, तर प्रत्येक दिवशी आपल्याला प्रत्येक देवीची आरती म्हणायची आहे, ज्यामुळे देवीचा आशीर्वाद जो आहे हा आपल्याला प्राप्त होतो.